काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली यावेळी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सुमारे सव्वीस जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे या घटनेच्या निषेधार्थ मुंब्रा अमृतनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष एम एस पी केअर फाउंडेशन यांच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं यावेळी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या तसंच दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली यावेळी मर्जिया पठाण यांनी आज भारतातील कोणताच नागरिक सुरक्षित राहिला नसून येथे मृत्यू स्वस्त झाल्याचं म्हटलं आहे आज आपण सुट्टीचा आनंद घेण्यास पर्यटनास जाऊ शकत नाही ही शोकांतिका असून त्यास सुरक्षा यंत्रणेतील फोलपणा कारणीभूत आहे सर्वात दुर्दैवी म्हणजे दहशतवादी हल्ल्यात हिंदू मुस्लिम धर्मियांसह अन्य धर्मीय लोकही मारले गेलेत तरीही गुन्हेगाराला शोधण्याऐवजी धर्म शोधला जात जा जा आहे हे अतिशय वाईट असल्याचं मर्जिया पठाण यांनी सांगितलं हिंदू धर्म ज्याप्रमाणे झुंडशाहीला मान्यता देत नाही त्याचप्रमाणे इस्लाम देखील कोणाचे प्राण घ्यायला परवानगी देत नाही आणि असे कृत्य करणाऱ्यास घरात घुसून मारलं पाहिजे आज या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं सत्ताधारी विधानं करत आहेत त्याकडे पाहता सत्ताधाऱ्यांना देशभर दंगे भडकवायचे आहेत असं चित्र दिसत आहे त्याचा निषेध तर आम्ही करतोच परंतु जे कोणी या हल्ल्याच्या मागे आहेत त्यांनाही फाशी दिली पाहिजे अशीही मर्जिया पठाण यांनी मागणी केली या आंदोलनात शेकडो कार्यकर्तेही सहभागी झाले होते पहलगाम में हुए टेररिस्ट अटैक की निंदा करते हुए हमने आज का आंदोलन किया 28 लोगों की जाने गई है बहुत निर्दय तरीके से उनको मारा गया है अट्ठाईस लोगों की जो जान गई है उनको हम सहानुभूति करते हैं मगर जो टेररिस्ट अटैक है उसको लाइटली नहीं ले सकते हमारे देश में इंसान की ज़िंदगी की कीमत इतनी छोटी हो गई है कि उनको नाम नाम पूछ कर मॉब लिंचिंग किया जा रहा है या नाम पूछ कर मारा जा रहा है अगर तो इंसान की ज़िंदगी की कीमत इतनी छोटी नहीं होनी चाहिए गवर्नमेंट को गवर्नमेंट को सिक्योरिटी पे ध्यान देना चाहिए और दूसरी चीज़ ऐसे नामर्द टेररिस्टों को पकड़ के उनके घर के अंदर घुस के मारिए ताकि ये एग्जाम्पल एक्जा, सेट हो पूरे देश में कि टेररिज्म इंडिया बर्दाश्त नहीं करेगा और इंडिया के लोग बर्दाश्त नहीं करेंगे